मी bhimrao kadale patil, B K P मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे बघा, महाराष्ट्रातल्या एकोणतीस महानगरपालिकेच्या निवडणुका जाहीर झाल्यापासून महायुतीतले जे हे तिन्ही घटक पक्ष आहेत अक्षरशः फॉर्ममध्ये आहेत, फुल फॉर्ममध्ये आहे, म्हणजे पैसा कमीच नाही. इकडं योजनांसाठी पैसा वापरला जात नाही, फक्त आणि फक्त निवडणुकांसाठी पैसा वापरला जातो, तो हजारो कोटी. जसं की आपण बिहारच्या विधानसभेला पाहिलं की एका एका महिलेच्या खात्यावर दहा दहा हजार रुपये टाकले, अक्षरशः पंधरा हजार कोटी रुपये राज्याचे टाकले. महाराष्ट्रामध्ये सुद्धा लाडकी बहीण योजना सुरू केली, चाळीस हजार कोटी रुपये वर्षाला. अक्षरशः सगळ्या योजना ठप्प झाल्यात. असंच काहीसं आता महानगरपालिकेबाबतीत सुद्धा सुरू झालेलं आहे की महानगरपालिकेच्या निवडणुकांमध्ये सुद्धा हजारो कोटींच्या पैशाचा महापूर सुरू झालेला आहे. त्यातच उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे ब्याऐंशी उमेदवार अपात्र करायचे असं भाजपनं प्लॅनिंग केलेलं होतं. म्हणजे उद्धव ठाकरे एकशे बासष्ट एकशे पासष्ट अशा पद्धतीनं काहीतरी निवडणूक लढवतात, त्यापैकी साठ उमेदवार बावन्न त्रेपन्न हे उद्धव ठा राज ठाकरेंना दिलेत आणि अकरा राष्ट्रवादी शरद पवारांना दिलेले. तर बघा, हे अपात्र करायचे किंवा त्या समोरचे जे उमेदवार आहेत प्रतिस्पर्धी यांना माघार घ्यायला लावायची आणि त्यांना करोडो रुपयांची ऑफर दिली गेली. तर याच विषयाचा आज व्हिडिओ घेऊन आलोय. तर सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सर्वप्रथम आपण चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. महाराष्ट्रामधल्या महानगरपालिकेच्या निवडणुका जाहीर झाल्यापासूनच महाराष्ट्रामध्ये पैशाचा अक्षरशः पूर आलेला आपल्याला दिसतोय आणि तो फक्त महायुतीच्या तिन्ही पक्षीय सदस्यांकडे आपल्याला दिसतोय की कसा पैशाचा वापर साम दाम दंड भेद कसं केलं जातं. सुरुवातीच्या काळामध्ये तिकीट वाटपासाठी करोडोच्या करोडो रुपयांची उड्डाणं घेतलेली आपल्याला दिसली की एक तिकीट दहा कोटीला पंधरा कोटीला विकलं गेलं. ग्रा म्हणजे बारक्यातली बारकी महानगरपालिका असली तरी तिथं पाच कोटी दोन कोटी रुपयाचा बोली लागल्यावानी झालं, म्हणजे सत्ताधारी पक्षांकडनं, आणि तिकीट नाही मिळालं म्हणून कशी रडारडी पडापडी सगळ्या ह्या गोष्टी झाल्या आपण पाहिलेलं असेल. आता या सगळ्या एकोणतीस महानगरपालिकांच्या जरी निवडणुका लागलेल्या असल्या तरी यापैकी सर्वात महत्वाची महानगरपालिका म्हणजे मुंबई महानगरपालिका आहे, बृह मुंबई महानगरपालिका. या महानगरपालिकेचं पंच्याहत्तर हजार कोटींचं बजेट आहे, म्हणजे एखाद्या राज्याचं बजेट असेल एवढं या महानगरपालिकेचं बजेट आहे.
गुजरात गोव्यासारखं किंवा आसाम, मणिपूर ही जी छोटी छोटी राज्य आहेत या राज्यांचं बजेट असेल एवढं या महानगरपालिकेचं बजेट आहे. आणि ही महानगरपालिका काही केल्या ताब्यात घ्यायची असं भारतीय जनता पक्षानं चंग बांधलेला आपल्याला दिसतोय. आणि हा चंग भारतीय जनता पक्षानं बांधला आणि सर्वाधिक लक्ष भारतीय जनता पक्षाचं हे मुंबई महानगरपालिकेवरती. महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक प्रचार सुद्धा मुंबईमध्ये केला जातोय भाजपकडनं असं काहीच दिसेल आपल्याला. आता काल भारतीय जनता पक्षानं प्रचाराची सुरुवात सुद्धा मुंबईमधून केली, वरळीमधून. आणि मुंबईमधून संयुक्त सभा म्हणजे जे एकनाथ शिंदे यांना जे सोबत घेतलेलं आहे हे फक्त दिखाव्यासाठी घेतलेलं आहे. त्यांची लोक सुद्धा जास्त निवडून आणली जाणार नाहीत. पंच्याण्णव जरी जागा त्यांना दिलेल्या असल्या तरी त्यांच्या सुद्धा जास्त काही लोक निवडून येतील असं काहीच दिसत नाही. तर ह्याच्यामध्ये आता भारतीय जनता पक्षानं जे प्लॅनिंग केलं मित्रांनो, उद्धव ठाकरे एकशे साठ बासष्ट त्रेसष्ट जागा काहीतरी लढवतात, त्यात मनसेला त्रेपन्न जागा दिल्यात आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवारांचा जो गट आहे याला अकरा जागा दिलेल्या आहेत. अशी ही तिरंगी युती आहे. तर अजित पवार हे सेपरेट या ठिकाणी लढतायत नवाब मलिक यांच्या नेतृत्वाखाली. तर एकनाथ शिंदे आणि भारतीय जनता पक्षाची युती आहे. एकनाथ शिंदेंना पंच्याण्णव जागा दिलेल्या आहेत आणि उर्वरित जागा हे भारतीय जनता पक्ष निवडणूक लढवतोय. या ठिकाणी दोनशे सत्तावीस प्रभाग आहेत, म्हणजे प्रत्येक प्रभागामध्ये एकच नगरसेवक निवडून येतो. आणि या ठिकाणची लोकसंख्या सुद्धा मुंबईची जवळपास एक कोटी वीस पंचवीस लाखाच्या दरम्यान लोकसंख्या आहे मुंबईची मतदारांची. तर म्हणजे एका नगरसेवकाला कमीत कमी एक सत्तर ऐंशी हजाराच्या दरम्यान मतदार आहेत, मतदान आहे साठ सत्तर हजाराच्या. तर आता याच्यामध्ये दोन्ही ठाकरे एकत्र आले, भारतीय जनता पक्षाचा जळजळाट झालेला आपल्याला दिसला. म्हणजे की भारतीय जनता पक्ष एकत्र शिवसेना शिंदे शिंदेला सोबत घेऊन निवडणूक लढवतोय. भाजपला असं वाटत होतं की मनसेनं सेपरेट जर लढलं तर उद्धव ठाकरेंची ताकद कमी होते. तर आता महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि उद्धव ठाकरेची शिवसेना ही एकत्र आल्यामुळं ह्यांची ताकद कुठंतरी एकत्र आली, ताकद विभागणार नाही आणि हे भारतीय जनता पक्षाला कुठंतरी डोईजड झाल्याचं आपल्याला दिसतंय या सगळ्या चित्रावरून. आता त्याची कारणं सुद्धा तशीच आहेत बघा. मुंबईमध्ये मिलिंद नार्वेकर यांच्या कुटुंबाला चार तिकीट दिले आहेत. भावाला दिलंय, भावजाईला दिलंय, बहिणीला दिलंय, चुलत बहिणीला दिलंय, म्हणजे असे घरातच चार तिकीट देण्यात आलेली आहेत. हे विधानसभेचे अध्यक्ष असताना सुद्धा म्हणजे तिथं दुसरा उमेदवार निवडून येऊ शकत नाही असं कारण दिसतंय. म्हणजे एकंदरीत निवडून येणाऱ्या उमेदवारालाच उमेदवारी दिली जाईल असं भारतीय जनता पक्षाचं चित्र होतं. परंतु हे सगळं केलं असताना सुद्धा भारतीय जनता पक्षाच्या सर्वेमध्ये दोन्ही ठाकरे हे पुढे जाताना आपल्याला दिसतात, ठाकरे कुटुंब हे पुढे जाताना आपल्याला दिसतंय शिवसेना ठाकरेंची. तर भारतीय जनता पक्षाचा plan A, plan B, plan C असं तयार असतं. तर भाजपनं पुन्हा प्लॅन बी म्हणजे ऍक्टिव्ह केला आणि उद्धव ठाकरेंचे जे उमेदवार उभे राहिलेले आहेत या उमेदवारांवरती ऑब्जेक्शन घेण्यासाठी सुरुवात केली. सुरुवातीच्या काळामध्ये त्या ऑब्जेक्शनमध्ये काहीही सापडलं नाही, सगळेच्या सगळे उमेदवार पात्र ठरले. म्हणजे दोनशे सत्तावीस उमेदवार जे आहेत हे मनसे, उद्धव ठाकरे सेना आणि शरद पवारांची राष्ट्रवादी ह्या सगळ्यांचे ते उमेदवार पात्र ठरलेले तिथं. आता या ठिकाणी काँग्रेस सुद्धा स्वतंत्र निवडणूक लढवतोय वंचितला सोबत घेऊन. वंचितला त्रेसष्ट जागा देऊ दिल्या गेल्या आणि त्या त्रेसष्ट पैकी वंचितला उमेदवारच मिळाले नाही. वीस जागा त्यांनी पुन्हा परत केल्या, एकवीस जागा. तर त्यापैकी पाच जागेवरती काँग्रेसनं उमेदवार ऐनवेळी उभा केले, तर उर्वरित जागा ह्या सुटल्या सगळ्या काँग्रेसच्या सुद्धा. तर आता हे सगळं चित्र असताना खरी लढत ही मुंबईमध्ये शिवसेना उद्धव ठाकरे म्हणजे राज ठाकरे, उद्धव ठाकरे, भारतीय जनता पक्ष आणि काँग्रेस अशीच तिरंगी लढत आहे. समाजवादी पक्ष वगैरे त्यांना सुद्धा जागा सोडलेल्या आहेत, ते सुद्धा यांच्या सोबतच आहेत, समाजवादी पार्टी सुद्धा. तर या ठिकाणी उमेदवारांवरती ऑब्जेक्शन घेण्यात आलं. उद्धव ठाकरेंच्या जवळपास सगळ्याच्या सगळ्या उमेदवारांवरती ऑब्जेक्शन घेण्याचा सपाटा भाजपकडनं सुरू झाला होता, परंतु त्या ठिकाणी काहीही साध्य झालेलं नाही. पुन्हा भाजपचा प्लॅन बी ऍक्टिव्ह झाला आणि ज्या दिवशी काल उमेदवारी अर्ज मागे घेण्याचा शेवटचा दिवस होता, या दिवशी मात्र भारतीय जनता पक्षानं ठरवलं की कमीत कमी ठाकरेंचे ऐंशी ते नव्वद उमेदवारांना माघार घ्यायला लावायची आणि त्याच्यासाठी त्यांनी प्लॅन सुरू केला आणि त्यामध्ये त्या उमेदवारांना पोलीस प्रशासन असेल किंवा त्याच्या इतर काय अडचणी असतील, ह्या अडचणी ह्या सगळ्या गोष्टींमध्ये त्यांना अडचणीत आणण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यामध्ये ते सक्सेस झाले नाहीत. त्यानंतर मात्र प्रत्येक उमेदवारांना करोडो रुपये देण्याची ऑफर सुद्धा दाखवली गेली आणि या ही ऑफर सुद्धा या सगळ्या लोकांनी काहीशी धुडकावून लावली असं आपल्याला दिसतंय. म्हणजे या निवडणुकीमध्ये मुंबई महापालिकेमध्ये भाजपनं जवळपास उमेदवार खरेदी करण्यासाठी दहा हजार कोटींच्या वरती तयारी केलेली होती असं आपल्याला दिसतंय. कारण की मुंबई महापालिकेचे लाखो कोटी ह्या ठेवी आहेत आणि जरी हे पैसे खर्च झाले तरी त्याच्यातून ते पैसे निघतील. म्हणजे मुंबई महापालिका ही आपल्या ताब्यात घेणं हे भारतीय जनता पक्षाचं एकंदरीत स्वप्न आहे आणि ते स्वप्नच राहू नये म्हणून भाजपची पूर्ण तयारी सुरू झालेली आहे की काही केल्या ही महानगरपालिका आपण आपल्याच ताब्यात घ्यायची अशा पद्धतीनं सुरुवात केलेली आहे. आता प्लॅन बी म्हणजे उमेदवार खरेदी करणं. जसं की बघा महाराष्ट्रामध्ये सत्तर उमेदवार बिनविरोध झालेले आहेत. यामध्ये भारतीय जनता पक्षाचे चव्वेचाळीस उमेदवार, त्यापैकी कल्याण डोंबिवली महापालिकेमध्ये सर्वाधिक उमेदवार बिनविरोध झालेत. भाजपचे पंधरा आणि एकनाथ शिंदेचे सहा, एकवीस उमेदवार बिनविरोध झाले. असंच काहीसं चित्र मुंबईमध्ये सुद्धा भाजप करणार होतं, परंतु त्या ठिकाणचा एकही उमेदवार विकला गेलेला नाही आणि यामुळं भाजपचं स्वप्न काहीसं भंगलं आपल्याला असं दिसतंय. आता हे सगळं राजकीय विश्लेषकांनी सुद्धा मत मांडलेलं आहे की खरंच भाजपला मुंबई महापालिकेमध्ये वीस पंचवीस नगरसेवक बिनविरोध करायचे होते, त्यातले त्यात त्यांनी उद्धव ठाकरे गटाचे ऐंशी ते पंच्याऐंशी उमेदवार हे बाद करायचे, म्हणजे बिनविरोध तिथं झालं पाहिजे, ऐंशी पंच्याऐंशी उमेदवारांना माघार घ्यायला लावायचे उद्धव ठाकरे यांच्या, असं काहीसं प्लॅनिंग केलं होतं. ते सगळं प्लॅनिंग वरती पाणी फिरताना आपल्याला सध्या तरी दिसतंय. म्हणजे त्या उमेदवारांनी माघार न घेतल्यामुळे, म्हणजे एकाही उमेदवारांना माघार घेतलेली नाही आणि याच्यामुळं काहीसं भाजपचं जो प्लॅन बी होता तो सुद्धा विस्कळीत झालेला आहे असं काहीसं आपल्याला दिसतंय. म्हणजे एकंदरीत उमेदवारांना माघार घ्यायला लावायची आणि तिथं बिनविरोध निवड करायची हे भाजपचं स्वप्न होतं. ऐंशी ते ब्याऐंशी ते पंच्याऐंशी उमेदवार भाजपचे भाजपनं ठाकरे गटाचे माघार घ्यायला लावायचे किंवा अपात्र करायचं असं जे प्लॅनिंग ठरवलेलं होतं, हे प्लॅनिंग कुठंतरी भाजपचं विस्कळीत झालंय आणि यामध्ये भारतीय जनता पक्षाला यश आलेलं आपल्याला दिसत नाही. तर आता पुढं भाजप सुद्धा काय करतंय, मुंबई महापालिकेच्या निवडणुकीमध्ये प्रचाराचा तर धडाका सुरू केलेला आहे. पहिली सभा मुंबईमध्ये घेतलेली आहे आणि जशी नाही तशी टीका ही भारतीय जनता पक्ष उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्यावरती करताना आपल्याला दिसणारच आहेत. म्हणजे सभेचा धडाका हा मुंबईमध्ये सर्वाधिक ताकद लावली जाणार आहे. याच मुंबईमध्ये अक्षरशः अनेक राज्यांचे मुख्यमंत्री येतील, गृहमंत्री येतील सभेला, पंतप्रधान सुद्धा सभेला येऊ शकतात. आणि भाजप जे सांगतं विकास विकास विकास, तर तो आपण हाच विकास बघतो की समोरच्या उमेदवाराला कशा पद्धतीने माघार घ्यायला लावली जाते, त्याला दा साम दाम दंड भेद या सगळ्या नीतींचा वापर राजकारणामध्ये केला जातो, हेच आपल्याला सर्वसामान्य माणूस म्हणून दिसून येते. परंतु हे असं असताना सर्वसामान्य माणूस मात्र मतदानाकडे कुठंतरी पाठ फिरवताना सुद्धा आपल्याला दिसतोय. तर या विषयाची गांभीर्यानं दखल निवडणूक आयोगाने सुद्धा घेतलेली नाही. निवडणूक आयोग सुद्धा काय नुसतं बाहुलं बनून राहिलाय की काय असं आपल्याला दिसतंय. म्हणजे एवढे उमेदवार बिनविरोध झाले तरी त्याच्यावरती त्याची काहीही शून्य प्रतिक्रिया आहे. तर बघा आज एवढंच. माझा सहकारी कॅमेरामन अनिकेत सह मी Bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.